नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रातील सर्वात नामांकित व टॉपचं असं मैदान, ज्या मैदानात हिंदकेसरी किताबाचा मान मिळतो असं पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो आता येणाऱ्या सत्तावीस डिसेंबरला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात बरेच टॉपचे नंदी आपल्याला व संपूर्ण महाराष्ट्रातील नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसतात. सर्वच गाडा मालक या मैदानासाठी सहभाग घेतात. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहित शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो या मैदानात शंभर टक्के पळणार आहे. आणि बकासूर जर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना जी आतुरता असते ती म्हणजेच बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा सर्वच प्रेक्षक म्हणत असतात की टॉपचा झाला पाहिजे, कारण का सर्वच बकासूरच्या चाहत्यांना बकासूरला एक नंबर म गुलालात पाहायचं असतं, एक नंबर करताना बकासूरला पाहायचं असतं. तर मित्रांनो, असंच प्रेक्षकांच्या मनातील जोडी म्हणजे सर्वच प्रेक्षक आत्ता बोलत आहेत की बकासूरबर जर हा नंदी पळाला तर बकासूर पुसेगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबर करणार व या जोडीला कोणच हरवू शकणार नाही. तर ती मित मित्रांनो जोडी कोणती ती ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वच प्रेक्षकांना असं वाटतं की सर्वच बकासूर फॅनना असं वाटतं की बकासूरने पुसेगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबर करावा. तर यासाठी मित्रांनो सर्वच प्रेक्षकांना बकासूरबर हा नंदी पळावा, तो म्हणजे जो पेडगाव हिंदकेसरी किताबाचा मानकरी ही जोडी ठरलेली ती म्हणजे मित्रांनो लखन आणि बकासूर. तर मित्रांनो, ही जोडी अपराजित जोडी म्हणून ओळखली जाणारी जोडी आहे. ही जोडी आपल्याला पेडगावच्या मैदानात पळताना दिसलेली, अतिशय सुंदर असं स्पीड लावलेली या जोडीनं आणि दोन्ही जोडी अतिशय सुंदर असे मित्रांनो नंदी पळत असतात. तर सर्वच प्रेक्षकांची इच्छा अशी आहे की ही जोडी पुन्हा पुसेगावच्या आपल्याला या मैदानात एकत्र दिसावी. ही जोडी जर पुसेगावच्या मैदानात मित्रांनो दिसली तर शंभर टक्के एक नंबर करणार. तर मित्रांनो, आणि आप्पा पाहतच आहात तुम्ही, बकासूरचा पायरा एका टॉपच्या नंदीसोबतच असणार आहे आणि नवीन नंदी असणार आहे मित्रांनो असं म्हणत आहेत. पण टॉपचा नंदी आला तर बकासूरचा पायरा लखन किंवा अर्जुन या दोन्ही नदीपैकी एका नदीसोबतच असू शकतो माझ्या माहितीनुसार. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही जोडीपैकी कोणती जोडी पळावी आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.